नमस्कार मित्रांनो, पुण्यातील सिव्हिल कोर्ट मेट्रो स्थानकावर एक महिला आणि तिचा चार वर्षांचा लहान मुलगा उभे असताना तो लहान मुलगा खेळत होता आणि तेव्हाच तो खेळता खेळता रेल्वे रुळावर जाऊन पडतो आणि तेव्हाच त्याच्या दिशेने मेट्रो येते. मात्र तेव्हा पुढे काय होतं हे पाहण्याआधी आपला वनवा प्रोडक्शन चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आई आणि तिचा चार वर्षांचा मुलगा मेट्रो स्थानकावर मेट्रोची वाट पाहत उभे होते. तो चार वर्षांचा मुलगा खेळता खेळता रुळावर जाऊन पडतो. तेव्हाच त्याच्या दिशेने मेट्रो धावत येत होती. हे पाहून त्या मुलाची आई बाळाकडे धावली आणि बाळाला रुळावरून उचलताना त्या महिलेचाही तोल गेला आणि तीही रुळावर पडली. त्यावेळी स्थानकावर उभ्या असणाऱ्या लोकांनी त्या मायलेकरांना रुळावरून वरती घेण्याचा प्रयत्न करीत होते. तेव्हा स्थानकावर तैनात असलेले सुरक्षा रक्षक विकास बांगर यांनी रुळावर रेल्वे येत असल्याचे पाहताच प्रसंगावधान राखत आपत्कालीन स्थितीत मेट्रो थांबवण्याच्या बटनाकडे धाव घेतली आणि बटन दाबून त्या मायलेकरांच्या अगदी तीस मीटर अंतरावर मेट्रो थांबवली आणि त्या मायलेकरांचा जीव वाचवला. यामुळे सुरक्षा रक्षक विकास बांगर यांचं सर्वत्रच कौतुक होत आहे.